आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा प्रवासामध्ये घेऊन जाण्यासाठी अजिबात खराब न होणारा 10 ते 15 दिवस टिकणारा मस्त खमंग असा चविष्ट पदार्थ बनवतोय. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा कांद्याचा खमंग पदार्थ बनवण्यासाठी इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही अजून जास्त कांदे घेऊ शकता. आता हे कांदे आपण कापून घेऊया. तर कांदे कापण्यासाठी सगळ्यात आधी कांद्याची मागची आणि पुढची बाजू दोन्ही कापून घ्यायची. यानंतर याची सालं काढून घ्यायची आणि सालं काढून घेतल्यानंतर आपल्याला हा कांदा आहे तो चांगला धुवून घ्यायचा आहे, कारण कांद्यावर धूळ माती असते आणि काळपट थर सुद्धा असतात. यासाठी कांदा कापून घेतल्यानंतर धुवून घ्यायचा. तर हे पहा, कांदा मी चांगला धुवून घेतला आहे. आता काय करायचं आहे, याचे 2 भाग करायचे आणि यानंतर यामध्ये मधल्या साईडला जो कडक भाग असतो ना तो काढून घ्यायचा आणि पातळ कांदा चिरून घ्यायचा. आपण जसा भजीसाठी कांदा चिरतो ना त्याच पद्धतीने एकदम पातळ लेअरमध्ये कांदा चिरून घ्यायचा. तर हे बघा, अशा प्रकारे हा कांदा मी चिरलाय. आता दोन्ही कांदे मी असेच पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. जास्त जाडसुद्धा नाही ठेवायचे आणि याच्या पाकळ्या सगळ्या सेपरेट करून घ्यायच्या. पहा, असे पातळ एकदम चिरून घ्यायचे किंवा तुम्हाला एकदम बारीक चिरायचं असेल तर बारीकसुद्धा चिरू शकता. तर दोन्ही कांदे आपले आता चिरून झालेले आहेत. तुम्हाला जर हा खमंग पदार्थ जास्त प्रमाणात बनवायचा असेल तर तुम्ही कांदा अजून जास्त घेऊ शकता. आता इथे मी गरम करायला पॅन ठेवलेला आहे. पॅन कढई तुम्ही काहीही घेऊ शकता. 2 चमचे तेल घालायचं, 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालायचं. मोहरी आणि जिऱ्याचा खमंग सुगंध यायला लागला की हिंग घालायची. गॅसची फ्लेम इथे मी एकदम लो ठेवलेली आहे. मस्त सुगंध येतोय फोडणीचा. आता यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. तुम्ही बारीक चिरून सुद्धा घालू शकता. आता मिक्स करून घेऊया आणि लसणाच्या पाकळ्या आहेत त्या चांगल्या सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू याचा रंग बदलायला आलेला आहे. आता आवडीनुसार कढीपत्ता घालायचा आहे. तर 10-12 कढीपत्त्याची मी इथे पानं घातली आहेत. कढीपत्ता नक्की घाला, यामुळे फ्लेवर खूप छान येतो या पदार्थाला. 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि आपण जो कांदा कापून ठेवला होता तो कांदा सगळा यामध्ये घालायचा. आता सगळं साहित्य परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे जोपर्यंत हा ट्रान्सपरंट होत नाही. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला कांदा हा चांगला परतून घ्यायचा आहे आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे कांदा तळाला लागत नाही. तर हे बघा, व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे.
कांद्याचा रंग हळूहळू बदलायला लागलाय. आता यामध्ये काही मसाले घालूया. तर इथे मी पाव चमचा हळद पावडर घातली आहे. यानंतर इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही घरगुती मसाले, लाल मिरची पावडर, धणे जिरे पावडर, तिखट मसाला किंवा काश्मीरी मिरची पावडर घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी साखर घालायची, यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. आता मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले चांगले या कांद्याला लागले जातात. व्यवस्थित सगळं लो टू मीडियम फ्लेमवर मिक्स करून घ्यायचं आणि कांदा पुन्हा एकदा चांगला शिजवून घ्यायचा. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून हा माझा व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आता इथे मी कांदा बाजूला केलाय आणि सारख्याच पॅनमध्ये 2 चमचे बेसन घातलंय. बेसन चांगलं 1 मिनिटभर या पॅनमध्येच असं मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत याचा कच्चेपणा जात नाही. यानंतर सगळं साहित्य पुन्हा मिक्स करायचं आहे, म्हणजे कांदा बेसन सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत असा कांद्याचा झुणका बनवतोय. घरामध्ये कधी कधी भाजी नसते तर विचार पडतो की काय भाजीला बनवायचं, तर अशा पद्धतीने तुम्ही हा झुणका बनवला ना, अगदी 5 मिनिटात हा झुणका तयार होतो आणि खायला तर खूपच अप्रतिम लागतो. आता यावर थोडंसं पाणी घालायचं, 1 ते 2 चमचेच फक्त मी यामध्ये पाणी घातलंय, म्हणजे बेसन आणि कांदा चांगला शिजला जाईल. एकदा व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसालेसुद्धा एकजीव होतात. आता लीड लावायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला कांदा आणि हे बेसन आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे वाफेवर. तर वाफेवर हे चांगलं शिजवून घेतलं, एकदा मी मिक्स करून घेतलेलं होतं, तुम्ही पाहू शकता कांदा चांगला शिजला गेलेला आहे. शिवाय कांदा आणि बेसन छान कोटसुद्धा झालेला आहे, कुठेही इथे कच्चा दिसत नाही, व्यवस्थित हे सगळं शिजलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची. यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटात हा कांद्याचा झुणका तयार होतो, खायला खूपच अप्रतिम लागतो. तुम्ही कधी अशा पद्धतीने हा कांद्याचा झुणका बनवला नसेल ना मंडळी, तर एकदा नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला हा 100% आवडणारच. घरामध्ये भाजी नसेल किंवा तुम्हाला प्रवासामध्ये जर हा न्यायचा असेल ना कांद्याचा झुणका, तर 10 ते 15 दिवस आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे 15 दिवस आरामात टिकतो आणि बाहेर ठेवला तर 7 ते 8 दिवस आरामात राहतो, अजिबात खराब होत नाही. शिवाय खायला याची चव अप्रतिम लागते. इतकंच लक्षात ठेवायचं की यामध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आणि झुणका करताना जर तुम्हाला जास्त दिवसासाठी हवा असेल तर तो कोरडा एकदम झुणका बनवायचा.
तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा झुणका बनवला असेल, तुमची रेसिपी माझ्यासोबत शेअर करा आणि ही माझी रेसिपी एकदा नक्की करून बघा. करून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. हा झुणका तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत खाऊ शकतात किंवा चपातीसोबत खाऊ शकता. भाजी नसेल तर फक्त डाळ भात आणि हा झुणका खाल्ला ना तर दुसरं काहीही जेवणासोबत खाण्याची गरज नाही. अप्रतिम चवीला लागतो, खायला भन्नाट लागतो. तर आजची रेसिपी माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी जराही आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.